या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
क्रीडा क्षेत्रातला निष्णात प्रशासक गेल्या 50 वर्षात देशात झालेला नाही. बलुचिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर घेण्याची भाषा आपण करतो आहोत आणि एक ट्रॉफी नाही घेऊ शकत आपली स्वतःची. कालच आपले राजनाथ सिंग म्हटले तर संपूर्ण पाकिस्तान ब्रह्मोस मिसाईलच्या नियंत्रणाखाली आहे, त्याच्यात ट्रॉफी पण आहे ना. मग राजनाथ सिंग, अमित शहा, जय शहा यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि भारताची ट्रॉफी कशी आणता येईल या संदर्भात त्यांनी एक स्ट्रॅटेजी केली पाहिजे. जय शहा म्हणजे महान माणूस आहे.